आपण याच्या भरगच्च मताने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचा विजय हा निश्चितच होणार आहे. ह्या प ह्या माता भगिनी ज्या आले त्याच्यातूनच मला समजले आहे की आपला हा विजय येणाऱ्या तीन तारखेला होणार आहे. तर आपण ह्या परळीच्या विकासासाठी लढत आहोत आणि परळीचा विकास करायचा आहे. ह्या परळी सुंदर परळी व स्वच्छ परळी, अगोदर पहिल्यानं लोकशाही ह्या परळीमध्ये नांदवायची आहे. लोकशाही नांदवल्यानंतर परळीमध्ये जे भयाभीत वातावरण गुंडागर्दीचं झालेलं आहे ते पण भयामुक्त करायचं आहे. दुसरा परळीचा विकास करायचा आहे, जेणेकरून परळी स्वच्छते अभावी मागं पडलेले आहे, जेणेकरून अर्धवट परळीचे नगर परिषदेमधले जे अर्धवट कामं राहिलेले आहेत ते मी पूर्ण करण्याचा ह्या माता भगिनींच्या समोर मी संकल्प करत आहे. जेणेकरून ह्या पहिला महिला जी माझ्या माता बहिणी आहेत यांचे मी ऋणी आहे, आणखीन डबल ऋणी होणार आहे. का तर ह्या माझ्या माता भगिनींचा मला खूप विश्वास आहे की माझे मिस्टर पाच वेळेस नगरसेवक, एक वेळेस नगराध्यक्ष, अपक्ष नगराध्यक्ष लढवून दिल्यामुळं मला ह्या माता भगिनी आपल्या तुतारी ह्या चिन्हावर बटन दाबून भरगच्च मताने विजय करणार आहेत. एवढेच बोलून मी दोन शब्द संपवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला भैया थोडंसं या.